भरपूर प्रमाणात प्रोटीन, कॅल्शियम आणि फायबर असलेल्या शेवग्याच्या शेंगा आणि तितकाच गुणकारी असलेला लाल भोपळा याचे आज आपण एकत्रित सूप करणार आहोत. वजन कमी करण्यासाठी अत्यंत प्रभावी असे हे पौष्टिक सूप आहे. चला तर मग हे सूप करण्यासाठी काय काय साहित्य लागतंय ते आपण बघून घेऊया. आपण दोन शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि लाल भोपळा घेतलाय, हा दोनशे ग्रॅम आहे साधारण. आता आपल्याला शेंगा चिरून घ्यायच्यात आणि भोपळ्याचे सुद्धा तुकडे करायचे. तर आधी आपण या शेंगा आपण चिरून घेऊया, याचे छोटे छोटे तुकडे करायचे आपल्याला. तर या शेवग्याच्या शेंगाचे असे आपण साधारण दोन तीन इंचाचे असे तुकडे करून घेणार आहोत आणि त्याची ही साल आपल्याला वरची थोडी थोडी काढून घ्यायची. अशी ही साल काढायची, खूप जास्त नाही पण थोडी थोडी साल काढून घ्यायची. आधी आपण याचे तुकडे करून घेऊया. आपण दोन्ही शेंगाचे तुकडे करून घेतले आणि त्याची अशी वरची साल काढून घेतली आहे. अशी थोडी थोडी साल काढून घ्यायची, पूर्ण साल काढायची नाही. अशी जेवढी शक्य होईल तेवढी वरवरची साल आपल्याला याची काढून घ्यायची. आपण सगळ्या शेंगाच्या तुकड्यांचे साल काढून घेतली आहे आणि भोपळासुद्धा आपण चिरून घेतला आणि आता तो आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण हे कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. आपण शेंगा आणि भोपळा धुवून घेतला आणि आता एका कुकरमध्ये घेतला आपण. भोपळ्याचे तुकडे आणि शेंगाचे तुकडे एका कुकरमध्ये घेतले. त्याच्यानंतर आपल्याला एक टोमॅटो लागणार आहे. एक असा मोठ्या आकाराचा टोमॅटो घेतला, तो चिरून आपण याच्यामध्ये घालूया. मध्यम आकाराचे तुकडे केले टोमॅटोचे आणि ते आपण याच्यात घातले. त्याच्यानंतर दोन लसणाच्या पाकळ्या घालायच्यात आपल्याला. ऑप्शनल आहे, लसूण नाही घातला तरी चालेल, पण मी दोन पाकळ्या घालते लसणाच्या. आणि आलं घालायचं आहे मात्र, आलं थोडंच आहे, अर्धा इंच आहे साधारण, आणि ते असं आपल्याला किसून घालायचं आहे. आपण आलंसुद्धा घालून घेतलं किसलेलं. त्याच्यानंतर हळद घातली छोटा पाव चमचा आणि आता आपल्याला पाणी घालायचं आहे. साधारण दीड ग्लास पाणी घालते आणि आता आपल्याला हे शिजवून घ्यायचं. आता आपण कुकरला झाकण लावूया आणि हे शिजवून घेऊया. साधारण तीन ते चार शिट्ट्या करून आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आपण बरोबर तीन ते चार शिट्ट्या करून घेतल्या आणि शेंगा आणि भोपळा शिजवून घेतला आणि तो व्यवस्थित शिजलेला आहे आणि आता आपल्याला तो गाळून घ्यायचा आहे. शेंग व्यवस्थित शिजलेली आहे आणि भोपळा तर शिजतोच लगेच. आता आपण एक भांडं घेतलं आणि त्यावर ही चाळणी ठेवली आणि आपण जे शिजवलेलं शेंगा आणि भोपळा आहे त्याच्यावर घालून घ्यायचं, आपल्याला गाळून घ्यायचं आहे आणि आता नंतर हे आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. असं एका मॅशरच्या साहाय्याने अशा पद्धतीने मॅश करायचं आणि सगळा गर खाली पडणार आहे पातेल्यात, कारण शेंगा आणि भोपळा व्यवस्थित शिजलेला आहे. त्याच्यामुळे आता हे अशा मॅशरच्या साहाय्याने आपण मॅश करून घेतोय आणि खाली सगळा गर जमा होतो.
आता हे थंड होऊ देऊया आणि थंड झालं की आपण हाताने हे कुस्करून घेऊया. हे मिश्रण थंड झालेलं आहे. आता आपण हाताने हे सगळं व्यवस्थित मिक्स करूया. हाताने सुद्धा अशा पद्धतीने कुस्करून घेतल्यावर ते व्यवस्थित त्याचा चोथा बाहेर पडतो आणि सगळा गर खाली जमा होतो. हा चोथा मात्र आता आपल्याला टाकून द्यायचा आहे. आपण व्यवस्थित ते मॅश करून घेतलंय आणि आता हा चोथा टाकून देऊया. आता हे गाळून घेतलेलं सूप आपल्याला गॅसवर उकळवून घ्यायचे थोड्या वेळ. अगदी दोन मिनिटातच याला उकळी आलेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये काळी मिरी पूड घालायची, अगदी थोडीशी, पाव छोटा चमचा. त्याच्यानंतर अर्धा छोटा चमचा जिरेपूड घालतोय आपण. आणि आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचंय. सैंधव मीठ वापरलं तर अधिक उत्तम. तर असं चवीनुसार मीठ सुद्धा घातलं. आता हे एकदा असं ढवळून घेऊया आणि आता पुन्हा त्याला एक उकळी आपण काढून घेऊया. त्यानंतर आपलं मस्त गरमागरम अगदी पौष्टिक असं सूप तयार होणार आहे. दोनच मिनिटात त्याला उकळी आलेली आहे आणि आपलं अगदी हेल्दी असं सूप, अगदी झटपट होणारं आणि पौष्टिक असं सूप आपलं तयार झालेलं आहे. आता आपण ते सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. आपण सूप सर्विंग बाउलमध्ये काढून घेतलं आणि त्यावर आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आहे बारीक चिरलेली. आणि आपलं असं मस्त असं शेवगा आणि भोपळ्याचं सूप तयार झालंय. अतिशय पौष्टिक आणि झटपट होणारं असं हे सूप आहे. तुम्ही सुद्धा जरूर ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन पण आठवणीने क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. धन्यवाद. पुन्हा लवकरच भेटू असाच एक छान पदार्थ घेऊन.